मामा बस.
दोघं बी लुच्चे. <laughs>
मामा.
स्माईल.
मामा, पाण्याची बॉटल पाहिजे.
हा. म्हणजे?
म्हणजे म्हणजे काय, दुकान आहे म्हणल्यावर काय म्हणजे काय?
हाय, पाणी पेज आहे.
हम्म. ते घ्यायचं आहे, चला बघ, चला की. मामा.
द्या की 20 रुपये.
मामा.
20 रुपये द्या.
दाढी केली नाही.
काल तर केली आहे, लगे उगवती दाढ.
चाकू आहे माझ्याकडे, करू काय?
गाल फाडून टाक. कुठे येत नाही ते, कुठं असतोय काय मला कळ नाही.
एवढं का बारक्या पोरावानी दिसायला लागलाय?
आता आमचं काय दहा गेलं पाच. अरे हा.
तुम्हाला पाणी बाटला.
द्या की 20 रुपये.
काय?
हो, लावला होता हे दोडका मिरची नाही. भाजी लय कोण आहे भाजी.
हम्म.
घेऊन जा, कुणाची तरी जा
काय?
काढा की.
मला विचाराशिवाय द्यायचं नाही कोणाला.
घेऊन जावा कोणाचं. घेऊन जावा, हे घेऊन जा, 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 जा.
मला दिले. मला
कधी येत दिसला आज किती दिवसात म्हणलं नाही का?
त्याला कसं दिसलं ते?
किती दिवसांनी दिसलं, ह्यानं जाऊन आणलंय. हे लय हुशार आहे छावा.
मला तुम्हाला माहित आहे ना?
ही बागायतदार आहे ही. तरी
आणि मला काय, मला काय?
ही घेऊन जाते, दुसरं आणतंय.
आव जाऊ बरं आहे, आव जाव पाहुणा ना.
वाचायला आवाज बोलते रे.
हं? मारा काय?
वाचायला वाचायला आवाज बोलते रे.
नाही.
अरा रा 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 रा.
20 रुपये
मी आहे ना.
द्या, द्या, द्या ना. पैसे आधी द्यायचं. म्हणजे ऍक्शन करायचं.
हम्म.
अरे हे पटलं राव, खरंच पटलं.
ते पुरीला दिले म्हणायचं पुरी. ए डर तू गाडी हे घरी घे.
तुमच्या शूटिंग मध्ये मी कशाला येऊ?
आज तुला ये म्हणलं हिला का धरी की ती गेलं रे बाबर आहे ती छान आहे. ए धरी की इकडे.
तुमच्या तुम्ही बघा काय काय पडेल फुटेल बा, पडेल ते पडलं म्हणजे सगळे टोकून सगळे कसं वाट लागल सगळं.
ये की इकडे ये धर. परत धरी गेला का निक्क धर रे, थांब की 2 मिनिटं. लय दिवसात गडी गावलाय, गपची बस. काय धरणी कर रे. पडत नाही, मी हाय, मी हाय, या इकडे.
पैसे बी मिळते तर काय ऍक्शन केलं झाला तसं काय असलं तर म्हणजे.
ओ नो.
मामा पुढं बोलायचं नाही, पुढं बोलायचं नाही. हो चला आत चला, आत जाऊन थांबू इकडे. आत आत व्हायचं आहे. व्हिडिओ चालू आहे, आत व्हायचं.
आता काय खरं नाही.
असं.
पडल उगाच सांडलं म्हणजे वाट लागत ते.
लोटलं राव त्यानं तुम्हाला.
बर्फी त्या नाजूक असते रे. उगाच चेष्टाच फुटल ते. फुटलं म्हणजे सगळं वाट लागेल. येडं काय एवढं.
शाबास बट्टे. काय बोलाय नाही. ए गावात कापायला लागते किती झाला यांना ठेवून जमत नाही. धर. धर की.
काय करू?
इकडे.
मला दिले ना.
अरे हे सगळं गोळा निक्का तू थांब. तू धर हे पण पाणी प्यायला लागते ना पुढं आपल्याला.
हा.
हे पुन्हा पुन्हा फोडायला.
हा, ते कारले.
जाऊ मामा, राम राम. फोन लावू नका. पुरीला फोन होता काय? मोबाईल घेऊन जा. कुणाला फोन लावता तुम्ही?